बाबतीत बोलताय ना, त्यावेळेला eye contact is very very important. तुम्ही किती कॉन्फिडेंटली बोलताय, तुम्ही जे बोलताय त्याबद्दल तुम्हाला अजिबात संकोच किंवा लाज वाटली नाही पाहिजे. हा एवढा मोकळेपणा जर का तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही थेट त्या मुलाच्या नजरेला नजर देऊन बोललं पाहिजे, तर ते काम सोपं होतं. त्याच्या क्युरिओसिटी तुम्ही ॲप्रिशिएट केली पाहिजे. त्यांनी प्रश्न विचारला त्याबद्दल आधी निदान सुरुवातीला कौतुक केलं पाहिजे. And you check for prior knowledge. समजा त्यांनी एखादा प्रश्न विचारला तर त्याला मुळातच त्या प्रश्नाबद्दल किंवा त्या शब्दाबद्दल काय उत्सुकता आहे, काय आधी माहिती आहे, याच्याबद्दल तुम्ही आधी माहिती करून घेतलं पाहिजे. म्हणजे असं सांगतात, एक तो मुलगी येते शाळेतनं आणि ती त्या आईला विचारते की आई म्हणे मी कुठून आले, आपण कुठून आलो. तर ती आई असाच एक नुकताच सेक्शुअलिटी एज्युकेशनवरती क्लास बेस करून गेलेली असते, त्यामुळे मग ती आई थोडा एक लांब श्वास घेते, जरा शांत होते आणि मग कुठून आलो काय आलं याच्याबद्दल चांगलं व्यवस्थित लेक्चर जोडते की असं झालं तसं झालं, मग मम्मी पप्पा पेनिस वजायना सेक्स याव त्याव वगैरे वगैरे. ते पोरगं ऐकते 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 ती पोरगी, तर ती सगळं ऐकते आणि मग म्हणते अगं तसं नाही, म्हणे माझ्या वर्गात एक जॉन म्हणून नवीन मुलगा आलाय, तो मला आज सांगत होता की ते सगळे लोक ऑस्ट्रेलियातून आलेत, तर आपण कुठनं आलो <laughs> असं मला विचारायचं. त्यामुळे त्यांना मुळात काय माहितीये कुठल्या संदर्भात त्यांनी तो प्रश्न विचारलाय, कारण या सगळ्या शब्दांचे अर्थ आपल्या मनात वेगळे असतात आणि त्यांच्या मनात वेगळेच अर्थ असतात.
विचारलाय.
त्यामुळे आधी हे खूप माहिती करून घेणं हे महत्वाचं असतं. नुसती लेक्चरबाजी करून उपयोग नाही.
नाही, बरोबर आहे सर, मुलं इनोसंट असतात खरं म्हणजे.
आणि आपण त्यांना त्यांचा इमोशनल कोशंट वाढवायच्या मदत करत असतो या पद्धतीच्या शिक्षणातून. It is not just intelligence, it is their emotional quotient that we are actually aiming at. त्यामुळे हे खूप खूप महत्वाचं असतं.